तुमच्या वडिलांनी या समाजाला जपलं होतं, दोन्ही समाजांना धरून चालले होते, पण आज लोक म्हणतात ना, काका असताना असं नव्हतं.
नाही, मी पण आणि आम्ही कुठं कोणाला असं मी सांगितलं ना की आमचं काय सगळ्यांबद्दल मत आहे असं नाही. ज्याला आज आपण पाहतो की तुम्ही जर पाहिलं की सातत्याने काही लोकांनी निवेदन घेऊन जातात, पोलीस प्रशासनाकडे जातात, कुणी महापालिकेत जातं, कुणी शासकीय कार्यालयात जातं, ते संविधान मानतच नाही. तुम्ही त्यांचे निवेदन पहा, ते संविधानच मानत नाही. संविधानाने अधिकार दिलाय लोकशाहीला. लोकशाहीने जर लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये जर एखाद्या गावचं नाव, शहराचं नाव, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव जर बदललं असेल तर ते आपल्याला मान्य करावं लागतं. हे लोक मान्यच करत नाही संविधान, यांना अजिबात मान्य नाही. 1989 साली गोहत्या बंदी कायदा महाराष्ट्रात लागू झाला, ह्या लोकांनी कधी पाळला नाही. मग 2015-16च्या काळामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा पास झाला, तरी काही लोक ते मानायला तयार नाहीत, तरी त्याच्या बाबतीमधली भूमिका ते घेतात, ते गायींचे गोवंशांची कत्तल करतात. याच्या केसेस म्हणजे ह्या आठवड्यातल्या सुद्धा केसेस जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्याच्यानंतर जसं मी सांगितलं की आज अहिल्यानगर जिल्हा आहे, ते बिलकुल त्यांच्या एकाही बाईटमध्ये अहिल्यानगर म्हणणार नाहीत, त्यांचं निवेदन देताना अहिल्यानगर टाकणार नाहीत, त्यांचं जुनंच नाव ते टाकतात. मग हे जर संविधान जर असं परवानगी देतं का, हा माझा प्रश्न. हे संविधान त्याला परवानगी देतं का असं? मग उद्या तुम्ही आम्ही वागला तर तुम्ही म्हणता तुम्ही असं असं कसं करता, मग त्या लोकांना परवानगी का? मग स्वातंत्र्यानंतर आम्ही पाहतोय की एक विशिष्ट वर्गाला भारतात परवानगी दिली, एक वेगळा त्यांचा वक्फ बोर्ड स्थापन केला, बाहेर राज्यातनं वेगळे लोक आलेत ना अजून बाहेर देशातनं, पाकिस्तानमधून काही वेगळे लोक पण आलेले आहेत, पण त्यांच्याकरता सुद्धा कोणी आवाज नाही उठवला की ह्यांच्याकरता सुद्धा एक वेगळा काहीतरी पाहिजे, की ते सुद्धा बाहेरून भूमिहीन होऊन आलेले आहेत, त्यांच्याकरता नाही केला. हे एक विशिष्ट वर्गालाच फक्त वक्फ बोर्ड देण्यात आला, बाकीचे लोक आले त्यांना का नाही दिला? म्हणजे ह्या लोकांनाच काय, मग आजही ते लोक जुनं नाव टाकतात, अहिल्यानगर नाही टाकत. म्हणजे आजही तोच स्वातंत्र्यानंतरची आजची तीच भूमिका आजही 2025 पर्यंत चालू आहे. मग ह्या लोकांवर सुद्धा कायदेशीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत ना, की जुनं नाव हे सोशल मीडियावर बोलताना बाईट देताना सुद्धा सांगतात ऐसा ऐसा ये जिले में हुआ, अरे अहिल्यानगर जिल्हा आहे ये, असं त्यांनी सांगितलं पाहिजे ना, पण ते म्हणत नाहीत.